नमस्कार. आज आपण राजा हरिश्चंद्र तीर्थावर जमलेलो आहोत. वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी आलेले आहे. राजा हरिश्चंद्र तीर्थाचे महंत भगवान बाबा राजपूत यांचं दर्शन आत्ताच घेतलं आम्ही. राजा हरिश्चंद्र देवाचं आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. राजा हरिश्चंद्राचं मंदिर हे पूर्ण जगभरामध्ये फक्त एकच मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील या राजा हरिश्चंद्र पिंपरी येथे आहे. आपण त्याच मंदिरामध्ये आता उभा आहोत. या मंदिराविषयी ग्रंथ पुराणामध्ये कथा सांगितली जाते की ज्या राजानं स्वप्नात राज्यदान दिलं, ज्या राजाने स्वप्नात राज्यदान दिलं आणि तेच राज्य प्रत्यक्षात खरं करून दाखवलं आपलं वचन. म्हणून आजही आपण बोलतो सहजच की सत्यवादी राजा हरिश्चंद्रासारखा माणूसच का, म्हणजे सत्यवादी राजा जो बोललो ते वागलो असा पद्धतीचा राजा, न्यायनिष्ठ राजा म्हणून ज्या राजाची ख्याती आहे असा राजा हरिश्चंद्र, स्वप्नात राज्य देणारा राजा म्हणून या राजाची ख्याती आपण पुराणामध्ये वाचतो, ऐकतो. अशा राजा हरिश्चंद्राच्या या तीर्थावर महाशिवरात्र महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेला आहे. संत भगवान बाबांनी सुरू केलेला हा महोत्सव आहे. भगवान बाबाच्या नंतर भीमसिंग बाबाने हा महोत्सव चालू ठेवला आणि भीमसिंग बाबाच्याही नंतर आता नामदेव शास्त्री महाराज जे भगवान गडाचे आत्ताचे मठाधिपती आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या देवस्थानाचे महंत भगवान बाबा राजपूत यांच्या नेतृत्वाखाली हा शिवरात्र महोत्सव चालू आहे. या देवस्थानाविषयी खूप अशा पद्धतीच्या आख्यायिका प्रसिद्ध आहेत, भाविक लोक ते सांगत असतात. आपल्याला महाशिवरात्र महोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. उद्या दिनांक 12 फेब्रुवारी. या महाशिवरात्र महोत्सवाची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभरच नाही तर भारतामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. हा महाशिवरात्र महोत्सव कसा चालतो, काय असते याची रूपरेषा, हे जाणून घेण्यासाठी सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली. या तीर्थाचे महंत भगवान बाबा राजपूत यांच्यासोबत आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची. जय हरी महाराज.
जय हरी.
महाराज, महाशिवरात्र महोत्सव राजा हरिश्चंद्राचं हे तीर्थ पूर्ण भारत देशामध्ये प्रसिद्ध आहे. या तीर्थावर खूप मोठी गर्दी होती आणि उद्यापासून महाशिवरात्र महोत्सव सुरू होत आहे. तर आपल्या या देवस्थानच्या वतीनं महाशिवरात्र महोत्सवाची कशी तयारी करण्यात आली?
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री महोत्सवानिमित्त त्याचप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षाप्रमाणे याही वर्षी उद्यापासून सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार जसं पांडुरंग महाराज उगले असतील किंवा नामदेव महाराज लबडे असतील, चारुदत्त महाराज आफळे असतील, उल्हास महाराज सूर्यवंशी असतील किंवा दयानंद महाराज कोरेगाव असतील, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज जळकीकर असतील. आणि महाशिवरात्रीचा जो दिवस आहे दरवर्षाप्रमाणे आपल्या भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांचं त्या दिवशी ठीक 9 ते 11 कीर्तन होईल. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 19/2/2023 या दिवशी काल्याचं कीर्तन होईल. तरी पंचक्रोशीतील जे लोक आहेत, भाविक आहेत, त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हीच सर्व लोकांना विनंती.
महाराज, तुम्ही सांगितले रूपरेषा कार्यक्रमाची. आता इथं खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. खूप म्हणजे इथं महापंक्तीचं कसं नियोजन आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी जे काय फराळाचं नियोजन आहे ते कोणी केलेले आणि रोजच्या पंक्ती आहे त्याचं कसं नियोजन आहे?
दरवर्षाप्रमाणे पहिला दिवस असेल, दुसरा दिवस असेल, हे परंपरेने पंक्ती चालू आहेत. जसं महाशिवरात्रीचा जो दिवस असतो फराळाचा, तो पूर्ण दिवस राजा हरिश्चंद्र पिंपरी या गावकऱ्यांचा तो दिवस असतो. आणि काल्याची जी पंगत असते ती वडवणीकर ग्रामस्थ म्हणजे जे काही व्यापारी असतील, दुकानदार असतील, हे सर्व लोक त्या ठिकाणी जे काही अन्नदान असेल ते या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे करत असतात. म्हणून पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढीच विनंती.
राजा हरिश्चंद्र तीर्थाविषयी जी काही ग्रंथ पुराणानुसार जी काही आख्यायिका आहे, ही आख्यायिका काय आहे हे आपल्याला या मंदिराचे पुजारी श्री हजारे आहेत, ते आपल्याला या ठिकाणी सांगतील.
कृतत्रत द्वापार कली, तर द्वापारच्या युगामध्ये आरंभाला हरिश्चंद्राचं सुरू झालं. तिथं स्वर्गात सभा भरली. त्या सभेत अनेक ऋषी, देव, सगळे गंधर्व, गान गंधर्व तेवढे तेवढे आले. तिथं हे नारद मुनी गेले. नारद मुनी गेल्यानंतर ते म्हणले, कसं काय नारद, वा वा छान आले, असं झालं तसं आले, गप्पा घ्यायला. म्हणजे बसा, त्याला आसन दिलं बसायला, बसले. म्हणजे कसं काय? म्हणजे बरं आहे. म्हणजे कुठून आले? म्हणजे कलियुगात आलो. म्हणजे कलियुगात कसं काय? म्हणजे कलियुगामध्ये राजा हरिश्चंद्रासारखा पुरुष मला कुठंच दिसलाच नाही. ते खपलं नाही विश्वामित्राला. मग विश्वामित्राला सांगितलं, मी त्याच्या बरोबर सत्व हरण करतो. अशा सभेमध्ये असं हातात हात दिला आणि मृत लोकात आले. मृत लोकात आले तर इथं एक त्यांची जागा आहे तपश्चर्या करायची, तिथं आले. म्हणजे काय करावं आपण, तर सभेत त्याला वचन दिलंय मी हरिश्चंद्र सत्व हरण करतो म्हणून, पण आता याला काय करावं? मग त्यानं मायावी पशु निर्माण केले आणि ते पशु धाडले अयोध्या राजाला. म्हणजे तिथं राजधानी राजाची सूर्यवंशातली. ते तिकडे मग लोक लागले भियायला. काय करू म्हणजे आता आपला वाघ आला, सिंह आला, लांडगा आला, असे म्हणून लोक भियायला लागले. मग ही वाघ राजाकडे गेले. मग राजा आणि दोन शिपाई आणि प्रधान हे चार माणसं इथं आले. तिथून ते माग काढीत काढीत इथं माग आला. इथं माग आल्यानंतर इथं दिवस 4 वाजले. मग तुम्ही म्हणता की बाबा हे कशी लवकर यायच क्या? तर तो काळ वेगळा होता. त्या काळाच्या माणसाला आयुष्य जास्त होतं आणि ती इथं एक दिवसात आले. मग 4 वाजता इथं आले. मग ते बघितले, म्हणजे आता आता इथं माग संपलाय, म्हणजे आता इथं आपण स्वयंपाक करू, इथं जेवू खाऊ आणि इथंच मुक्काम करू. मग त्या इथं आल्या, मग सगळं स्वयंपाक केला, जेवण खाऊन झाले, इथं झोपले. झोपल्यावर विश्वामित्रानं दोन मातंगिनी पाठविल्या. ते राज्य नाचकाम केलं, नाचकाम केलं, राजा खुश झाला. तर म्हणलं, हा तुम्हाला मागा काय मागायची ती? ते म्हणले, आम्हाला तुझ्या मांडीवर बसव. विवेक नावाचा प्रधान होता. म्हणजे चला हैवा, त्याने धुनकून दिल्या. मग ती गेले माघारी. म्हणजे काय करा, काय झालं? नाही म्हणजे आमचं त्याचा मेळ बसत नाही. मग तो 12 साडेबाराच्या आधी आला. तो झोपले होते. मग झोपेत स्वप्न पडलं. त्या स्वप्नात ह्याने राज्य दान दिलं आणि गेलं निघून. सकाळी आल्यावर म्हणजे माझं राज्यदान किल्ल्याची, म्हणजे त्या सगळ्या ब्रह्मांडाच्या हे नऊ पृथ्वी खंड पृथ्वीची राजधानी नाही. नवभौम राजा होता तो, सार्वभौम राजा.
मग हो हो म्हणा चला. मग गेले अयोध्याला. म्हणजे "ए, उघडा भांडार रे, ह्या महाराजा द्या काय द्यायची ती ना." राजा येडा आला काय तू, अरे तुझा टोप दे माझ्या डोक्याला आणि किल्ले दे सगळ्या ह्या संस्थांच्या तुझ्या त्या या पृथ्वीच्या. मग तिथून पुढे मग 8 दिवसानं करार केला. तिथून पुढे काशीला गेले. मग तिथं देह विक्री केला, ते तारामती विकली, पोरगा विकला. पुढे हाल झाले त्यांचे खूप. शेवट शेवट त्यांना भगवंत ते राणीच्या डोक्यावर मस्त तलवार वगैरे त्यांना राजा हरिश्चंद्र महाराजांची लेकरू जवळ द्यायचं नाही तिथं मस्त त्या पैसे दिल्याशिवाय. मग त्याची तलवार उगारली, ती देवाला धरली. म्हणजे राजा काय करला तुझे? मग तिथं तिथं संपलं. मग त्या राजा त्या देवाने त्यांना आशीर्वाद दिला की तुझं जिथपर्यंत चंद्रसूर्य आहे तिथपर्यंत तुझा वावास होईल. इथून पुढे संपलं.
झालं का? बघा, महाराजांनी काय सांगितलंय की राजा हरिश्चंद्रांनी स्वतःचे एवढे हालापेष्ट झाले पण सत्व हरवून दिलं नाही. स्वतःचा मुलगा विकावा लागला, पत्नी विकावा लागली, परंतु सत्व हारला नाही. राज्य स्वप्नात दिलेलं प्रत्यक्षात दिलं, अशी कथा महाराजांनी या ठिकाणी सांगितली. म्हणूनच सत्यवादी राजा म्हणून आजही या राजाचं नाव आपण आवर्जून घेतो. जगभरामध्ये फक्त राजा हरिश्चंद्र पिंपरी याच ठिकाणी हे मंदिर आहे आणि हे मंदिर आजही जागृत देवस्थान म्हणून या ठिकाणी लोकांना अनुभव आलेले आहेत. अनेक लोक ते अनुभव सांगतात. आजही प्रत्येक माणूस इथं राजा हरिश्चंद्राचं वास्तव्य अनुभवतो. अशा या राजा हरिश्चंद्राच्या मंदिरात होणारा हा महाशिवरात्र महोत्सव नक्कीच बीड जिल्हा आणि महाराष्ट्रासाठी पुढच्या 8 दिवसामध्ये आनंद देणारा असेल, असं या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाविकांचं म्हणणं आहे. मी अशोक निपटे, राजा हरिश्चंद्र संस्थान, हरिश्चंद्र पिंपरी.